आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातील व पंढरपूर तालुक्यातील सरकोली या गावात असंघटित नोंदणीकृत बांधकाम कामगारांचा मार्गदर्शन मिळावा व गृहोपयोगी भांडी संचार कार्यक्रमावेळी उद्योजक राजू खरे यांनी काल झालेल्या पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली या गावात विकास निधीच्या कामांचा उद्घाटन सोहळ्यानिमित्त माजी आमदार राजन पाटील यांच्या गैरहजेरीत काय झालं याचं उदाहरण देत विद्यमान आमदार यशवंत माने यांच्यावरील तोपडागली गेली फक्त एवढ्यावरच न थांबता त्यांनी ज्या लोकसभेला सुप्रिया सुळे यांच्या पराभवासाठी प्रयत्न केले आता त्यांच्याच गाडीमध्ये बसून येणाऱ्या विधानसभेचा पराभव दिसत असल्यानंच आपल्याला कशाप्रकारे तुतारी मिळेल यासाठी त्यांची पराकष्ठा झाल्या असल्याचं बोलून दाखवलंय तसेच आता एक मालक बदलला तर दुसऱ्या मालकाच्या शोधात असल्याचं आवर्जून बोललं गेलं असं असलं तर या विधानाने आता मोहोळ तालुक्यात येणारी विधानसभेची निवडणूक अतिशय रंजक घडणार असल्याचं दिसून येत आहे आपण पाच उल्लेख केला की सतरा गावाची कुणाच एक गरज नाही असं वाक्य तुम्ही बोलून गेल्या नाही आता काय की आमचे सतरा गावातले लोक ज्या वेळेला मोहोळचे जे काही माझी आमदार आहेत त्यांच्याकडं गेले आमदारांकड तर सतरा गावाची काय आम्हाला गरज नाही आणि मग गेले दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकीच्या कालखंडामध्ये या सतरा गावावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय झाला इथं रस्त्याची सुविधा मिळाली नाही इथं पाण्याची सुविधा मिळाली नाही कुठल्याही पद्धतीचे हा दा दवाखान्याची सुविधा मिळाली नाही कुठल्याही पद्धतीचं कॉलेज मेडिकल कॉलेज हब अशी कोणतीही सुविधा या सतरा गावामध्ये दिली नाही मुळ मतदारसंघातली निवडणूक आली ती मोहोळची पडारी पंढरपूरच्या सतरा गावाकडे येतात आमची लोकं मतदान करतात पुन्हा पाच वर्ष हे लोक इकडं फिरकत नाहीत पण पंढरपूरच्या जनतेने निर्णय घेतला की वेळेला पंढरपूरच्या सतरा गावाच्या वतीनं राजू खरेंनी मोहोळच्या विधानसभेची निवडणूक लढवावी आणि या पंढरपूरच्या सतरा गावच्या जनतेच्या आशीर्वादाने येथे दोन हजार चोवीसच्या विधानसभेची निवडणूक मी लढतोय काल पंढरपूर तालुक्यातील सतरा गाव जे आहे त्यामध्ये गावामध्ये माझी आमदार काही विकास कामाचे भूमीपूजन करताना राजन पाटील सह त्यांच्या कुटुंबातील एकही सदस्य उपलब्ध नसल्याचं दिसून आले कुठे नाव उल्लेख नाम उल्लेख टाळ्या घेण्यात आलाय कसं आहे काल जो फुलचिंचोलीला कार्यक्रम झाला मी तर मुंबईला होतो मी तो टी व्ही आपण पाठवलेल्या व्हिडिओवरनं पाहिला परंतु त्याने का त्यांच्या मालकाला बरोबर घेतलं नाही हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा पण दोन दिवसापूर्वी ज्या शरद पवारांना धोकाघडी करून हे आमदार यशवंत माने अजित पवारांबरोबर सत्तेत सहभागी झाले पन्नास खोके एकदम ओके म्हणणारे यशवंत माने एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये सहभागी झाले आणि मग इंदापूरला दोन दिवसापूर्वी इंदापूरला दोन दिवसापूर्वी ज्या शरद पवार साहेबांच्या लिकीला बारामतीमधून पराभूत करण्यासाठी जंगजंग पचाडणारा यशवंत माने इंदापूरला त्याच लिकीच्या गाडीमध्ये बसून पाया फोडून सांगतो की मला तुथारी द्या याचाच अर्थ असा आहे की यशवंत मानेला समोरचा पराभव आता दिसत आहे पंढरपूरची मोहोळची जनता या बारेनं अनगरकरांचा लोकसभेला त्रेसष्ट हजार मतांनी पराभव केला परंतु मी आज तुम्हाला खात्रीशी सांगतो एक लाखाच्या फरकानं आणगरकरांचा या निवडणुकीत पराभव होईल आणि ह्या भीतीपोटी यशवंत मानेनं आता मालक बदलला आहे दुसऱ्या मालकाच्या शोधात आहे काल त्यांनी असं सांगताना असं म्हणलं की प्रत्येक कामाचा निविदा निघल्यानंतरच आम्ही प्रत्येक कामाचा नारं फोडलो आहे आता प्रत्येक कामाची निविदा म्हणजे सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी जर तुम्ही आणला होता तर मग पंढरपूरच्या सतरा गावामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही दक्षिण भागामध्ये कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही आज जवळजवळ किमान दोनशे रस्तेची कामं आज माझ्या हस्ते चालू आहेत मग जर यशवंत मानेने काम केलं असतं तर मला रस्त्या मागाल त्याला रस्ता मागाल त्याला पाणी द्यावं लागलं नसतं मोहळसारख्या शहराला पंधरा पंधरा दिवस पाणी प्यायचं मिळालं नाही मग यशवंत माने काही झोपले होते का तर मग यशवंत माने हे प स्पेशल मोहोळ तालुक्याच्या विकास अपेक्षित ठरलेलं नेतृत्व आहे आणि म्हणून त्यांना आता मालक बदलायची वेळ आलेली आहे आता ते दुसऱ्या मालकाच्या शोधात आहे परंतु पंढरपूर आणि मोहोळची जनता या बारीनं त्या मालकाचं बी आणि यशवंत मानेचा बी किमान एक लाख मतांना पराभव केल्याशिवाय राहणार नाही